बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. भाजपचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे बंधू राजेंद्र विखे पाटील अपक्ष निवडणुकीच्या मैदानामध्ये होते. मात्र महायुतीकडून शिंदे यांच्या शिवसेनेकडून राजेंद्र दराडे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. मात्र या दरम्यान राधाकृष्ण विखे पाटील यांचे बंधू राजेंद्र विखे पाटील निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. याशिवाय धनराज विस्पुते हेही भाजपच्या पदाधिकारी आहेत. यांनीही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र प्राधिकृत प्रतिनिधी पाठवून राजेंद्र विखे पाटील यांनीही माघार घेतलेली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर किशोर दराडे यांच्यासमोर अजित पवार गटाचे ॲडव्होकेट महेंद्र भावसार आहेत. त्यांनी देखील उमेदवारी अर्ज भरला असून त्यांचंही आव्हान असणार आहे. याशिवाय भाजपकडून व महायुतीकडून ज्यांनी बंडखोरी केली असे विवेक कोल्हे हे देखील अपक्ष या निवडणुकीच्या मैदानामध्ये असणार आहेत. त्यामुळे दराडे यांच्यासमोर आणखी दोन आव्हान कायम असल्याचं दिसून येत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट संदीप गुळवे मात्र या निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकमेव महाविकास आघाडीकडून उमेदवार असणार आहेत.